अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे एपीआय राजेंद्र घुगे यांची लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना उद्धटपणाची वागणूक. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. लहुजी शक्ती सेनेचे नेते राजेश कांबळे व त्यांची टीम एपीआय ग्रामीण घुगे यांना भेटावयास गेली होती. त्यांनी वरोटी येथील अन्यायप्रकरणी जाब विचारला, परंतु त्यांना उद्धटपणाची वागणूक देऊन तुच्छतेने वागणूक देण्यात आली. या प्रकरणी नवनीत कावत एसपी यांच्याकडे त्यांनी धाव घेत तक्रार केली आहे. तात्काळ त्यांना निलंबित करा अशी मागणी केली आहे, अन्यथा लवकरच आपण आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे. या शिष्टमंडळात लहुजी शक्ती सेनेचे नेते राजेश कांबळे, विलास नाना भिसे, आदित्य मोरे, राजभाऊ अवचार, ऋषिकेश क्षीरसागर, प्रवीण फुले, आकाश गावारे, श्रुती कानडे, बाबू मोहाळ, अर्जुन मोहाळ तसेच सारिका गायकवाड हे देखील या शिष्टमंडळात उपस्थित होते. त्यांनी सविस्तरपणे एसपी यांची भेट घेऊन झालेली हकीकत व माहिती सांगितली. या प्रकरणी तात्काळ पावले उचलून योग्य ती कारवाई करा अशी मागणी या शिष्टमंडळाने केली आहे. ऐकूयात त्यांच्या प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
सर्वांना जय भीम, जय लहुजी, जय हिंद, जय महाराष्ट्र. माझी भूमिका अशी आहे सर, आमची मागणी अशी आहे, मी लहुजी शक्ती सेनेचा मराठवाडा संघटक अध्यक्ष आहे, मराठवाडा संघटक आहे. आणि माझा असं सर, माझ्या समाजातल्या काही स्त्रियांवर किंवा आमच्या समाजातल्या व्यक्तींवर अत्याचार झाला म्हणून मी अंबाजोगाई पोलीस स्टेशन इथे ग्रामीणला गेलो असताना तिथली एपीआय राजेंद्र लक्ष्मणराव घुगे यांनी नीच भाषेमध्ये आम्हाला वक्तव्य केलं आणि तिथून आमची फिर्याद न घेता आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत, हे लोक खोटे गुन्हे दाखल करतात असं वक्तव्य केलं आणि खोट्या कारवाई करतात, ह्यांना काही कळत नाही, ह्यांना कुठल्या अकलीचं ज्ञान नाही, ज्यांना काही खायची अवकात नाही ते आम्हाला येऊन ज्ञान शिकवतात असं त्यांचं म्हणणं होतं सर. ते म्हणले तसं. तर त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना आणि इथं पोलीस अधीक्षक साहेबांना बी भेटलो होतो. त्यांनी व्यवस्थित आम्हाला चर्चा केलेली आहे आणि ते विषय सकाळी देतो म्हणलेले आहेत मार्गी लावून, काय तर लवकरात लवकर बोलतो म्हणले.
नेमकं काय झालं होतं आणि काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे लवकरात लवकर जर ह्याच्यावर कारवाई नाही झाली सर आणि कायदेशीर आम्ही लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य पूर्ण राज्यामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहेत. एवढी आमची भूमिका आहे सर. जय हिंद, जय भीम.
माझं नाव आदित्य मोठे, मी लहुजी शक्ती सेनेचा जिल्हा उपाध्यक्ष बीड. तर आम्ही आमच्या इथं अंबाजोगाई तालुक्यामध्ये जे मातंग समाजावरील अन्याय झाला होता त्या प्रकरणामध्ये आम्ही अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो असता त्या ठिकाणी एपीआय राजेंद्र लक्ष्मण घुगे यांनी जे काही आम्हाला अपमानास्पद वागणूक दिलेली आहे त्याबद्दल आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय इथे निवेदन दिले आणि एसपी साहेबांना बी निवेदन दिले. तर आमची मागणी एवढीच आहे की जे काही एसपी साहेबांना की जे काही आमच्यावर अन्याय झाला आहे तर त्याबद्दल त्याच्यावर योग्यशीर कारवाई करून योग्यशीर कारवाई करण्यात यावी.
मी समाजसेविका सारिका गायकवाड. आज जी लहुजी शक्ती सेनेवर वेळ आलेली आहे, आज मराठवाडा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, बीड जिल्ह्यातून अतिशय उत्तम आणि गोरगरीब जनतेसाठी लढणारे, धडपडणारे लहुजी शक्ती सेना आहे. जिथंही अन्याय होईल, अत्याचार होईल, तिथंही तत्पर सर्व संघटना तिथं खंबीरपणे उभा असते. आणि जर या लहुजी शक्ती सेनेला जर न्याय नाही मिळाला, पोलीस प्रशासनाने जर अशी हलगर्जीपणा केली तर बीड जिल्ह्यातल्या सर्व महिला पेटून उठतात आणि आम्हाला न्याय पाहिजे. कित्येक तरी असे केसचे प्रकरण आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. एक समाजसेविका म्हणून मी लहुजी शक्ती सेनेसोबत सदैव सोबत आहे. प्रशासनालाच नव्हे तर शासनाला सुद्धा असा संदेश आहे की आम्हाला शांत, आम्ही जेवढे शांत आहोत तेवढे शांत आहेत, आमच्यावर अन्याय करू नका. जय लहुजी.
जय लहुजी.
सेना जिल्हा प्रमुख बीड. रात्री काल मला 8 वाजता आमचे मराठवाडा संघटक यांचा फोन आला किंवा आपल्या या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यात एका महिलेला एका आरोपींनी शिवीगाळ केली आहे आणि त्या प्रकरणात मी पोलीस स्टेशनला चाललो आहे. मी म्हणलं, राजेश भाऊ ठीक आहे, तुम्ही आपल्या समाजावर अत्याचार होत असताना सगळ्यांनाच सांगत असतो की तुम्ही लवकर जायचं. आमचे मराठवाडा संघटक साहेब तिथं गेले. गेल्यानंतर तिथल्या PI सोबत त्यांची चर्चा झाली. PIने API बरोबर चर्चा झाली. API म्हणाले की तुम्ही कोण आहेत, असे जातीवादक त्यांना बोलले आणि आतमधल्या आरोपी बरोबर जाऊन मॅनेजमेंट झाली का नाही माहीत नाही, पण त्यांची आरोपीला भेटल्यानंतर भाषा थोडीशी वेगळी बदलली की त्यांना सांगितलं तुम्ही त्यांच्यावर 395 गुन्हा दाखल करा, मग मी त्यांच्याकडे पाहतो, असं काहीतरी सेटलमेंट झाली असावी. मी आरोप नाही करीत पण झाली असावी. त्याच्यानंतर APIने समोरच्या ज्यांच्यावर हानमार झाली त्यांच्यावरच 395 गुन्हा दाखल केला आणि सेटलमेंट करून घेतली आणि आरोपीला सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर आमचे मराठवाडा संघटक यांना थोडंसं जातीवादीवर बोललं, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही संविधानाचा आदर करणारे लोक आहोत आणि जातीवाद काय असतो हे आम्ही लहानपणापासून आमच्या आजोबांनी, आमच्या पणजोबांनी हे जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जातीवादीचा कधी बोलतही नसतो आणि त्या विषयावर आम्ही बोलतही नाही. पण बीड जिल्ह्यामध्ये काही असे पोलीस स्टेशन आहेत आणि सगळेच नाही पण काही पद जे हे कर्मचारी आहेत की मांग महार म्हणल्यानंतर त्यांना थोडीशी वेगळी वागणूक दिली जाते आणि इतर समाजाचा असल्यानंतर थोडी वेगळी वागणूक दिली जाते.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की आमचे जे राजेश भाऊ कांबळे यांना ज्या भाषेत शिवीगाळ केली, थोडंसं जातीवर बोलले, त्या PIवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. जर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही कलेक्टर मॅडमला आज एक निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे. SP साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, चांगले बोलले. कलेक्टर मॅडम ही व्यवस्थित बोलल्या. ते म्हणले की ठीक आहे, उद्याच्याला तुम्हाला बोलतो आणि ह्या प्रकरणाचं काय असेल तर निकाल लावतो. तरी पण जर त्या APIवर गाडी काय नाव राजेंद्र लक्ष्मणराव घुगे एपीआय यांच्यावर जर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा जर दाखल नाही झाला तर लहुजी शक्ती सेना बीड जिल्ह्यात तीव्र असं आंदोलन करीन आणि इथून पुढं प्रशासनाची जबाबदारी राहील की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, एवढंच बोलून थांबतो. जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.